आता आम्ही इथून त्रियोगी नारायणला जाणार आहे. तर 13 किलोमीटर आहे आणि हे आहे ते पार्किंग. त्या ठिकाणाहून बघा हा बोर्ड आहे. आता आम्ही जाणार आहे सोमा आणि स्नेहल, आम्ही तिघंजण. 13 किलोमीटर साधारणतः एक अर्धा तासाचा काहीतरी रस्ता आहे. आणि पाहू आपण आता तिथं गेल्यानंतर ते मंदिर. तर इथं अशा प्रकारच्या जीप आहेत, त्या शेअरिंग जीप आहेत. साधारणतः त्या पोलीस काकाने सांगितल्यानुसार 100 रुपये काहीतरी पर हेड घेतात. तर आपण पाहू. तर आपण त्रियोगी नारायणाला जर येत असाल तर तिथं एक शेअरिंग गाडीचा म्हणजे आपण जाण्याचा पद्धत आहे. तर सिस्टीम थोडीशी किचकट आहे, कारण की गाडी नाही भरत तोपर्यंत आपल्याला ती गाडी हलत नाही. तर अशी पद्धत आहे इथं. आणि येताना ती सिस्टीम आहे, 100 रुपये पर हेड आहे. रिटर्न आता हे आम्ही ज्या गाडीत बसतो त्याच्यामध्ये 200 रुपयामध्ये त्यांनी रिटर्न सोडायचं सांगितलेलं आहे. तर दर्शन घेतल्यानंतर लगेच आम्ही परत रिटर्न येणार आहे. तुम्हाला तिथलं मंदिर दाखवतो, चला तर. तर आपण आता फायनली त्रियोगी नारायण या मंदिराच्या पायथ्याला आलो आहे आणि इथून 2 मिनटं चालल्यानंतर आपल्याला मंदिराचं दर्शन मिळणार आहे.
ले भैया जी, इधर इधर आ जाओ.
ठीक हो गया. तर हे आहे ते त्रियोगी नारायण मंदिर.
ये यहाँ पर 4 कुंड है.
हाँ.
ब्रह्मकुंड, रुद्रकुंड, विष्णुकुंड, सरस्वती कुंड. ब्रह्मकुंड में स्नान होता है. यहाँ पर ब्रह्मा जी ने स्नान किया था जब वह शिव और पार्वती की शादी हुई थी. उन्होंने ही ब्राह्मण का रूप निभाया था. ये रुद्रकुंड है. यहाँ पर शिव जी ने जो है स्नान किया था.
विष्णु कुंड में आचमन होता है। यहाँ पे ये नाभि से, विष्णु की नाभि से ये पानी निकलता है। किसी का कोई कैंसर या कोई चीज़ होता है तो ये पानी भी आदि में ले जाते हैं। वो सरस्वती कुंड है, वहाँ पे पितृ तर्पण होता है जिनकी माँ बाप गुजरे हुए हो। जो आगे है वहाँ पे पार्वती का कन्यादान हुआ था। जब शिव पार्वती की शादी हुई तो वहाँ पर फेरे भी किए जाते हैं। जो जोड़ा में आते हैं आदमी, तो जोड़े में उनका परिक्रमा, माला पूजा, सूक्ष्म पूजा करके उस आगे जो धर्मशिला है वहाँ पे आगे जो जहाँ पर वो पूजा कर रहे हैं ना, वो धर्मशिला है।
उस कुंड में हाँ. हाँ. हाँ.
वहाँ सूक्ष्म थाली मंगाई जाती है और 100-150 रुपये जो भी आपने श्रद्धा से देना है, या जोर जबरदस्ती किसी पे कोई नहीं है, जो आपकी श्रद्धा है उसके अनुसार ही दान दिया जाता है।
हाँ हाँ हाँ, वो बात सही.
तो अंदर जो है विष्णु और विष्णु का मंदिर है, बीच में नारायण है, बाएं लक्ष्मी, दाएं सरस्वती है। आगे 108 शालिग्राम है, पीछे नर और नारायण है, क्षेत्रपाल है। आगे बगल में सत्यनारायण भगवान की मूर्ति है। आगे धुनी, तीन युग से जो धुनी है वो धुनी जलती है, जो कि हम साक्षी है, धनंजय के नाम से वो जानी जाती है। जब फेरे हुए थे, शिव पार्वती की शादी हुई थी, साक्षी हुई थी और भगवान आगे विष्णु जो है उनके भ्राता के रूप में सक्षम थे। उस समय गणेश की उत्पत्ति नहीं हुई थी, उत्पन्न नहीं हुए थे, क्योंकि शिवजी और पार्वती की शादी हो रही थी। तो उसके बाद जो है विष्णु ही उनके साक्षी भ्राता का रूप विष्णु जी ने निभाया था।
हाँ, हो बस सही.
तो आप सूक्ष्म पूजा कर सकते हो। तो जय बोलो त्रियुगी नारायण भगवान की जय।
जय.
ये है।
तर आपल्याला पाहू शकता काकांनी आणि यांनी सर्व आपल्याला व्यवस्थित माहिती दिलेली आहे. तर ही माहिती आपल्याला खूप काही माहिती मिळाली आपल्याला, कारण की या ठिकाणचं आपल्याला माहिती नव्हतं. तर इथं अनेक कुंड आहेत, तर हे पाहू शकते.
और कहाँ गए भाई जो आपके साथ
थोडं थोडं मी तुम्हाला दाखवेन, कारण की कॅमेऱ्याला काय आहे का नाही अलाउड.
हाँ, और साथ में थे वो कहाँ गए? जा रही थे
पाहू शकता आतमध्ये याच्यामध्ये एक शिवलिंग पाहायला मिळतं आपल्याला आतमध्ये.
नींबू नहीं चल कोई बात नहीं, आ जाएगी। ये विष्णुकुंड से आचमन ले लो,
इनको कहते हैं एक मिनट एक मिनट एक मिनट एक मिनट, थोड़ा सा फोटो ले।
ये लो पी लो। ओम नारायण नमो केशवाय नमो गोविंदाय नमो नमः। पी लो। माधवाय नमो गोविंदाय नमो।
तर हे आहे ते विष्णुकुंड.
बहुत पूजा
बात कर रहे हैं।
आ जाओ यहाँ पर आ जाओ। ये सरस्वती कुंड है, वो भगवान शिव पार्वती का मूर्ति जोड़ा
ये तर हे आहे शिवपार्वती आणि हे सरस्वती कुंड.
कन्यादान यहाँ पर हुआ था, ये है।
तर मित्रांनो ह्या ठिकाणी शिवपार्वतीचं कन्यादान झालं होतं, या ठिकाणी फेरे झाले होते यांचे. तर असं एक ठिकाण आहे.
आ जाओ।
अच्छा, आप हम लोगों का पूजा संपन्न हो गया, मैं आपको टीका इधर करता हूँ, दक्षिणा मेरे को इधर देना। ये लोग खड़े हैं बहुत देर से, आप
इसी जगह पर शादी हुई थी.
इसी जगह पे. तर शिवपार्वतीचं ह्या ठिकाणी लग्न झालं होतं. तर पाहू शकता आपण त्या ठिकाणी असं एक पवित्र मंदिर आपल्याला पाहायला मिळालं. असं हे एक साईडला एक मंदिर आहे आणि गणेशजीचे हा एक दरवाजा आहे. आपल्या नाशिकची मंडळी आपल्या इथं पाहायला मिळाली. तर तुमचं नाव काय मॅडम?
वीणावाणी.
वीणावाणी. तर हे पण केदारनाथ करून आलेले आहेत. तर कसं वाटलं इथलं मंदिर दर्शन?
मंदिराचे दर्शन घेऊन फारच आनंद झाला आहे आणि विशेष म्हणजे जो उत्साह होता तो अजूनच वाढला आहे. याची जी पौराणिक माहिती आहे ते इथले पंडितजी तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे सांगतील की खरंच खूप छान मंदिर आहे की या लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे याची माहिती पण आणि मंदिर पण. तर प्रत्येकाने व्हिजिट करावं असं हे मंदिर आहे. हे मंदिर साधारणतः त्रियोगी नारायणाचं मंदिर आहे. प्रत्येकाने इथे अवश्य भेट द्या जेव्हा पण ते केदारनाथ येतील.
धन्यवाद. तर आपण आता निघूया मॅडम, चला. तर दर्शन करून आता आम्ही पुन्हा सोनप्रयागकडे निघालो आहे. त्या ठिकाणी लहान मुलं एका छोट्याशा कोपऱ्यामध्ये क्रिकेट खेळताना दिसत आहेत. ह्या साईडला पाहू शकता हा नजारा, ही पाहू शकता ही शेती कशा पद्धतीची शेती या ठिकाणी केली जाते. एकदम उताराला बांध करून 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 शेती केली जाते. त्या ठिकाणी 3 लेडीज शेतामध्ये काम करताना दिसत आहे. छान परिसर आहे. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब सगळं करा. चला बाय बाय. तर संध्याकाळची वेळ आता आहे आणि आमचं केदारनाथ त्रियोगी नारायण पाहून झालं आहे आणि आमची बस थोडीशी मिसिंग झाली आहे. म्हणजे आम्ही त्या ठिकाणी आलो, बस त्या ठिकाणाहून बस मागे परत गेली, म्हणजे सोनप्रयागला गेली. तर ती व्यवस्था आम्हाला इथं बसायचे. आल्यानंतर इथून गुप्तकाशी तिकडे जाणार आहे हॉटेलवर.